चला, मी आज इथं बनवणार आहे पुरणपोळी, कारण की आमची कुलस्वामिनी देवीची आज आरती आहे, चौदशी म्हणून आरती लावायची मला, त्यासाठी मी बनवणार आहे पुरणपोळी. तर चला, मी इथं मोठी अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. छान मस्त स्वच्छ धुवून आता कुकरमध्ये गरम पाणी केलेलं आहे मी, त्याच्यात डाळ शिजायला टाकणार आहे. आपली डाळ इथं छान मस्त अशी शिजून झालेली आहे. तर आता आपल्याला आहे ना गाळण्यामध्ये नितळायला ठेवायची आहे डाळ आपली आता इथं छान मस्त अशी. तेवढ्यात आपण आहे ना किसणीने गूळ किसून घ्यायचा आहे. एक वाटी गूळ मी इथं घेणार आहे आणि अर्धी वाटी साखर मी इथं घेणार आहे. तर चला, डाळ आपली नितळून झालेली आहे. तर आता कुकरमध्ये मी डाळ परत टाकलेली आहे आणि अर्धी वाटी गूळ, अर्धी वाटी साखर मी इथं टाकलेला आहे. तर चला, परत आपल्याला कुकर आहे ना गॅस पेटून तिथं ठेवायचा आहे, कारण की आपली डाळ आहे ना इथं असं हे पावभाजी करते ना मी, त्याच्या साहाय्याने अशी मस्त मॅश करून घ्यायची. गूळ, साखर सर्व काय मस्त मॅश होऊन जाते. कुकरमध्येच आपली डाळ छान मस्त अशी मॅश होऊन जाते, कारण की ना आपल्याला गाळायचं पण काम राहत नाही, इतकी मस्त होऊन जाते इथं कुकरमध्ये पूर्णपणे तयार होऊन जातं आपलं पुरण इथं. हे बघा, अशा प्रकारे मी इथं आता पुरण पण तयार करून घेतलेलं आहे छान मस्त. आता आपल्याला गाळायचं पण ताण नाही आहे. मी आता असंच हे पुरण आहे ना मी आता एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. हे असं पुरण मी आता बघा किती बारीक आणि किती मस्त मऊसूत पुरण आपलं इथं झालेलं आहे. तर आता पुरणपोळी बनवण्यासाठी मी इथं कणिक मळून घेणार आहे. मी आता आटा मेकरमध्येच कणिक मळून घेणार आहे, कारण की मला आज खूप घाईघाई आहे. बचत गटचे पैसे पण मला भरायला जायचं आहे, म्हणून खूपच घाई आहे. आरती लावायला उशीरच होतो, म्हणून बघा मी आटा मेकरमध्ये पीठ भिजून झालेलं आहे माझं. आता मी गोळा बाहेर काढून घेते आणि 10-15 मिनिटासाठी मी आता हा गोळा मुरायला ठेवते. आता आपलं पुरण इथं कुकरमध्येच मॅश होऊन मस्त मऊसूत झालेलं आहे. आता आपले कणिक पण इथं मुरली गेलेली आहे. तर चला, छान मस्त असा छोटासा गोळा घ्यायचा आहे, त्याला मस्त असं गोल गोल करून घ्यायचे आहे.
असं मस्त छोटीशी पुरीसारखी आपल्याला लाटून घ्यायचं आहे पुरीसारखं. आणि त्याच्यामध्ये पुरणाचा मस्त गोळा असा चेंडूसारखा गोळा बनवायचा आहे आणि तो त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. आणि आपण जसं मोदक वाढतो ना तसं आपल्याला हे पुरणाचा गोळामध्ये घालायचा आहे आणि मोदकासारखं ते वरती अशी बोंडी जर मोठी राहिली तर ती तोडून घ्यायची, नाही राहिली तर असं मध्येच दाबून द्यायची तिला अशा प्रकारे. हे बघा, मी अशा प्रकारे मध्येच बोंडी दाबून दिलेली आहे. तर चला आता आपलं पोळपाटलावर थोडंसं पीठ टाकून आपल्याला छान मस्त अशी ही पुरणपोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. मस्त चौफेर गोल मस्त असं लाटून घ्यायचे. जास्त जाड पण नाही लाटायची आणि जास्त बारीक पण नाही लाटायची. असं चारी बाजूने खूप छान मस्त अशी लाटून घ्यायची. आणि मला आहे ना सहसा करून थोड्या मोठ्या मोठ्याच पुरणपोळ्या आवडतात, जास्त छोट्या छोट्या पुरणपोळ्या मी करत नाही. तर त्याच्यामुळे अशी पुरणपोळी आपली छान मस्त लाटून झालेली आहे. आता तव्यावर टाकायची तिला आणि एक भाग पलटवल्यावरच आपल्याला तेल किंवा तूप टाकायचं आहे. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही टाकू शकता. मी इथं तूप टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे आता तूप लावून झालेलं आहे. बघा, टम अशी फुगलेली आहे आपली पुरणपोळी, खूप छान मस्त तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला ना पलटून द्यायची तिला. हे बघा, हे असं पलटून द्यायची आपल्याला. तरीसुद्धा दोघं बाजूने खूप छान मस्त पुरणपोळी आपली फुगलेली आहे. तर अशाच प्रकारे मी सर्व काही पुरणपोळ्या आता अशाच प्रकारे करून घेणार आहे. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. सर्व पुरणपोळ्या मी अशा प्रकारे करून घेतलेल्या आहेत. कढईला थोडंसं तेल लावते मी. हे बघा. चला आता इथं मला दिवे बनवून घ्यायचे. आमचे कुलस्वामिनी धनाई पुनाई देवीची आरती, तर असे दिवे बनवावे लागतात. 21 दिवे बनवावे लागतात. तर असे छोटे छोटे गोळे करून घेणार आहे मी. आणि इथं 21 दिवा, एक भंडारा, वेणी, फणी, चेंडू, बुटलं, बॉल, पातेली, झाकणी असं सर्व काही मी खेळणे पण बनवून घेणार आहे मातासाठी. आणि असे 21 दिवे मी बनवून घेणार आहे इथं. असे बनवावे लागतात. आता थोडंसं इथं पीठ टाकते आणि छोटे छोटे असे मस्त बनवून घेणार आहे मी.
असे सर्व दिवे मी करून घेतले. आणि बघा, ही माताची वेणी, ही फणी, हे बुटलं आणि हे पातेलं. हे बघा, हे पातेलं आणि हे वरची झाकणी, ही पिठाची भरून गेली खाली. हे असं पातेलं आणि अशी झाकणी ही पण अशी करावी लागते. हे अशी बॅट बनवावी लागते, हा चेंडू, हे सर्व काही. आणि आता राहिलं भंडारा. भंडारा बघा कसा भंडारा बनवतात ते मी तुम्हाला दाखवते. हे असं दिव्यासारखं करून घ्यायचं. हे पूर्ण असं छोटीशी पापडीसारखं करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये ना हे असे दोन दाणे गव्हाचे असे इथं टाकायचे आहेत. हे बघा, आणि थोडी साखर किंवा गूळ. हे बघा, हे असं हा भंडारा खूप महत्त्वाचा राहतो. त्याला असं आरतीच्या दिवशी काही अडचण आली किंवा आपल्याला मग दुसऱ्या वेळेला आपण आरती लावतो ना, तर मग असे भंडारे दोन बनवून घ्यायचे. हे बघा, हे पाणी लावून याला असं चिपकवायचं. हे बघा, परत हे असं करायचं. आणि परत हे असं, हे बघा, हा झाला भंडारा. हा असा याला भंडारा म्हणतात. असा भंडारा करायचा असतो.
आता पाणी उकळायला लागलेलं आहे, आपल्याला इथं दिवे टाकून द्यायचे. यांना उकळून घ्यायचे आपल्याला मस्त असे. हे सर्व दिवे मी आता इथं टाकून दिलेले आहेत. आता हे दिवे आहे ना उकडल्यावर आपल्याला गाळणीमध्ये काढून घ्यायचे. हे बघा, झालेले आहेत आपले दिवे इथं. आता मी इथं गाळणीमध्ये काढून घेते. आणि गाळणीने गाळलेले दिवे, त्याचे पाणी राहतं ना, ते बाहेर नाही फेकायचे आपल्याला. आपल्या अंगणात झाड असेल त्याच्या खाली टाकायचं आहे, नाहीतर जिथं आपली पायदळ जागा येत नसेल ना तिथं टाकायचे.
हे बघा, हे तूप वापरायचं आहे आपल्याला. माझं घरी पण बनवलेलं असतं तूप, भरपूर तूप बनवलेलं असतं, पण मी कधी पण आहे ना हे गाईचंच तूप वापरते. ते म्हशीचं वापरत नाही मी, कारण मी दूध म्हशीचं वापरते ना, म्हणून मग त्याचं तूप मी इथं देवांसाठी वापरतच नाही. तर हे
चला, पुरणपोळ्या आधीच करून घेतल्या मी. आता खीर बनवते. तांदूळ वाटून घेतले होते मी आणि थोडंसं 1 कप पाणी उकळून त्याच्यामध्ये वाटलेले तांदूळ टाकले. आता ही वेलची पूड टाकली. आता आपल्याला अर्धी वाटी साखर टाकायची आहे. त्याच्यानंतर काजू बदामची पेस्ट टाकायची आपल्याला इथं आदर वदर केलेली. त्यानंतर आपल्याला खोबऱ्याची किस टाकायची आणि आता टाकायचे आहे दूध. हे दूध पण आता टाकून झालेलं आहे. चला, छान मस्त अशी हिला आता ढवळून घ्यायची आहे. मिक्स करून घ्यायचे हे सर्व काय आता. आता उकडी फुटेपर्यंत आपल्याला इथं राहू द्यायची खीर. आता आपली खीर इथं छान मस्त अशी उकडायला लागलेली बघा. हे अशी हलवत राहायची, कारण की खाली लटकायला नको, शिंटून जाते मग, म्हणून हलवतच राहायची. बघा, आता उकडायला लागलेली आहे आपली खीर मस्त. आता खीर झालेली, आता मी गॅस बंद करते.
आता मी इथं कटाची आमटी करते. मिक्सर धुवून पाणी घालते मी इथं. आपल्याला आहे ना इथं हे आता आपण डाळ शिजवली ना, ते पाणी इथं आमटीमध्ये घालायचं आहे. त्या पाण्याची आमटी करायची, ते पाणी वाया नाही घालायचं, कारण त्याच्यानेच आमटी खूप छान लागते आणि त्याच्यामुळेच आमटीला चव पण येते. मी ना खीरमध्ये थोडं मीठ घालायचं विसरली, कारण खीर ही अशी लक्ष्मी राहते, लक्ष्मीचा अवतार राहतो खीरला, म्हणून थोडंसं मीठ आपण त्याच्यामध्ये टाकायचंच असतं. पण मी ते विसरून गेली, तर मग आता टाकते. हे बघा, बघा घालायचं आहे.
आता हे तळण्यासाठी कुरडया पापड काढलेले आहेत मी. आता गॅस पेटून मी कढई ठेवलेली आहे, तेल तापायला ठेवलेलं आहे. कुरडया, नागलीचे पापड, तांदळाचे पापड, उडदाचे पापड सर्व काही काढलेलं आहे तळायला. आता पटापट मी इथं तळून काढून घेणार आहे. तळून काढून घेणार आहे मी आता पटापट. आता तांदळाचा पापड टाकलेला आहे. आता हा नागलीचा पापड तळून घेणार आहे. कढई.
आता हे तळून काढलं गेलं. आता भज्या पण करून घेते मी इथं. एवढी उडदाचा पापड पण तळून घेतला. सर्व तळून काढून झालेलं आहे इथं. आता डब्यामध्ये भरून देते, कारण की तळण असं वातडं होत नाही, मग ते असं नरम होत नाही, कडकच्या कडक राहतं. सर्व अशा डब्यामध्ये भरून दिलं मी. आता भज्या
21 आणि 21 42 वाता बनवलेल्या आहेत मी, कारण की डबल वात ठेवावी लागते. अशी अशी डबल वात, जोड वात अशी ठेवावी लागते. मी तुम्हाला ते पण दाखवणार आहे.
आपल्याला आता इथं डबल डबल वात दिव्यांमध्ये ठेवायची आहे. 21 दिवे आहेत ना, तर मी 42 वाता बनवलेल्या आहेत इथं. तर दोन दोन वाता असे एक एक दिव्यामध्ये आपल्याला ठेवायची आहे. आणि कधी पण आहे ना, अशी आरती लावताना ना डबलच वात ठेवायची, एकच वात ठेवायची नसते, डबल वात ठेवायची असते. तर मी अशा प्रकारे सर्व दिव्यांमध्ये असे वाती ठेवून दिलेले आहे.
सर्वात आधी असं एक एक चमच तूप आपल्याला दिव्यांमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर हा देवांचा दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याच्या साक्षीने आपल्याला सर्व काही पूजा करून घ्यायची आहे. आधी दिवा लावायचा, नंतरच सर्व काही पूजा करायची. आता सर्वात आधी मी धनाई पुनाई कुळदेवतेची पूजा करते. इथं फुल वाहायचं आहे देवींना. इथं पण माझी आहे ना ही कुळदेवतेची माळ आहे, ती आपल्या देवघरामध्ये हमेशा राहते ती. हा पण फोटो माझ्या इथं देवघरातच राहतो, त्यांची पण पूजा करून घ्यायची. इथं गणपती बाप्पा ठेवलेला आहे, गणपती बाप्पा पण इथं ठेवलेले आहे, त्यांची पण मी पूजा करून घेते. त्यांना पण मी एक एक फुल वाहते. हे बघा, देवाच्या साक्षीने मी मला पण हळदी कुंकू करून घेते. तर चला आपल्याला आता हे दिवे लावून घ्यायचे.
अशा प्रकारे सर्व दिवे लावून घेणार आहे मी.
हातावर पाणी घेऊन असं ओवाळून तिथं एका भांड्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता आपल्याला कापूर लावायचा आहे देवी माता. आता इथं पाणी टाकून आपल्याला सर्व देवांना आरती दाखवून द्यायची. आता हे साईडला ठेवून द्यायचं. आता आरती म्हणून घ्यायची आपल्याला. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणा ते वारी, यारी पडलो आता संकट निवारी.
तर अशाच प्रकारे कुलस्वामिनी देवीची आरती आम्ही लावून घेत असतो दरवर्षी. वर्षाला 3 आरत्या राहतात, तर अशा प्रकारे आम्ही लावून घेतो. त्यानंतर देवांना पण इथं नैवेद्य दाखवलेला आहे. अशा प्रकारे करून घेतो आम्ही.